अरे किती उशीर झाला, तात्या सरपंच येतच नाहीयेत. असतील लोकांना काय.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
त्याला बघून बत्ती गुल.
हा, बस बस बस.
सरपंच एवढा उशीर का?
सरपंचला भरपूर कामं असतात. हा, हे उड्डाणपूल बांधली मी बांधली. हा हा, तर गावात रस्तं नव्हतं तर मी रस्तं बांधून दिलं. हा, गाव हगणदार मुक्त होता ते हगणदार मुक्त केलं मी. काय कमी कामं केली काय मी? गावातलं शाळा कुणी बांधला?
तुमच्यामुळे, तुमच्यामुळे,
हा, माझ्या मुले मग गावात पाणी आणलं 24 तास कोणा मुले?
तुमच्यामुळे, तुमच्यामुळे.
अरे तुम्हाला मग बायका कुणी द्याला?
पण काय पण बोलताय बाई.
अरे जाऊ दे जाऊ दे, विषय तो जाऊ दे. अरे आपली तुम्ही तिघच, बाकीची कुठे गेली? तर मित्रांनो, विकास भरपूर कामं केली. तुम्हाला सांगतो, 8 लाख रुपयाचा रस्ता बांधला, 3 लाख रुपयाची 3 लाखाची शाळा बांधली. हा, आणि उड्डाणपूलला 10 लाख रुपये दिले उड्डाणपूलला. अजून काय, हगणदार मुक्त गाव होते ते आता बिना हगणदार मुक्त केले. हा, परत काय, तसं भरपूर मी कामं केली आहेत. अरे हे कुठं पैसे माझ्याकडे राहिले? भरपूर राहिलेत माझ्याकडे पैसे, भरपूर पैसे आहे माझ्याकडे. बाकीचे कामं ना एक 4-5 दिवसात आता करून टाकणार आहे. ओके.
ओ सरपंच, तुमच्याकडे काम होतं.
कोणतं काम होतं?
मी पाचवीला आहे, हा सहावीला आहे आणि हा सातवीला आहे.
मी सहावीला आहे.
आम्हाला पोरीच भेटेना.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तुमची ती पण समस्या आहे ना, ती बरोबर बोल, शुभमुहूर्त काढून ती प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. ओके. हा, चला आता मला पण पुढच्या ग्रामपंचायतीत जायचं आहे. हा, चला येऊ का? चला येऊ का?
सरपंच, हम तुम्हारे साथ है.
हा, असू दे असू दे असू दे, चला.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा.